नमस्कार, मी Nilesh Patil. सध्या एक सोशल मीडियावरती AI मार्फत फोटो अपलोड केले जात आहेत आणि विविध प्रकारचे फोटो आपण बनवून AIला ॲप्लिकेशन देत आहोत आणि त्या माध्यमातून बनवलेले फोटो आपण सर्वजण AI मार्फत बनवलेले फोटो सोशल मीडियावरती व्हायरल करत आहेत. मात्र या AIमुळे एखाद्याचं आयुष्य कसं उद्ध्वस्त होऊ शकतो हे देखील मी तुम्हाला याच व्हिडिओतून आता दाखवणार आहे. तर चला, मी आता तुम्हाला दाखवतो हा व्हिडिओ. मी आता गुगलवरती गेलो. गुगलवरती गेल्यानंतर AI Google स्टुडिओला क्लिक केलं. त्यानंतर मला ऑप्शन आलं गुगल AI studio, आपण बघू शकतायत. त्यानंतर मी या ठिकाणी क्लिक केले. आता मला एक फोटो अपलोड करायचा आहे. तो फोटो मी आता माझा स्वतःचा अपलोड करणार आहे. हा माझा एक सिंगल फोटो आहे. हा सिंगल फोटो एका मॉलमधील आहे आणि मला आता या ठिकाणी एक फोटो अजून ॲड करायचा आहे. रिअल इंडियन गर्लफ्रेंड, मी हे ऑप्शन टाकलेलं आहे AIला. त्यानंतर मी आता AIला ऑप्शन टाकल्यानंतर या ठिकाणी क्लिक केलेलं आहे. आता काही सेकंदामध्ये एक अजून या ठिकाणी एक आता फोटो येणार आहे. आपण बघू शकतात, हा आता मी AIला ऑप्शन टाकल्यानंतर मला या ठिकाणी एक फोटो आलेला आहे आणि त्या ठिकाणी एक मुलगी आहे आणि मी आहे असा हा फोटो AIने दाखवलेला आहे. आणि या ठिकाणी खरं तर हा माझा सिंगल फोटो होता. हा माझा सिंगल फोटो AI वरती मी गेल्यानंतर अपलोड केल्यानंतर मला हा असा फोटो आला. म्हणजे AI मार्फत एखाद्याचं आयुष्य कसं उद्ध्वस्त होऊ शकतं हे तुम्हाला या व्हिडिओमधून मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे जर एखाद्याचं लग्न झालेलं असेल किंवा एखाद्याचं लग्न जमलेलं असेल, त्यामुळे असा जर वापर केला तर खरंच एखाद्याचं आयुष्य या फोटोमार्फत उद्ध्वस्त होऊ शकते. आपण बघू शकता हे दोघं फोटो, हा माझा फोटो रिअल फोटो आहे, एका मॉलमधील आहे आणि त्यानंतर AIने बनवलेला माझा हा फोटो. त्यामुळे या AI मार्फत आपण अनेक असे प्रकारचे फोटो बनवू शकतात. त्यामध्ये हातामध्ये दारूची बाटली देखील येऊ शकते, सिगारेट देखील येऊ शकते. यामुळे एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतो, हाच ह्या व्हिडिओतून दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर सध्या सोशल मीडियावरती जर AI मार्फत व्हिडिओ अपलोड करताना आपण नेमका आपल्याला कशा पद्धतीचा फोटो हवा आहे याची आपण खबरदारी घेतली पाहिजे. हाच माझा एक उद्देश होता की AIमुळे काय काय घडू शकते आणि काय काय बदल होऊ शकतात, याच व्हिडिओच्या मार्फत मी आपल्याला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.